हर हर mahadev मित्रांनो, नमस्कार. तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती VloggerAkshayGiribuva. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे siddheshwar temple, हे माचणूरमध्ये असणारं प्राचीनकालीन mahadev mandir. तर या मंदिरामध्ये आपण तुम्हाला आतमध्ये जाऊन मंदिराची माहिती देणार आहे. तर मित्रांनो, आम्ही कोल्हापूरवरून 2 दिवसाच्या ट्रिपसाठी या ठिकाणी आलो होतो. आपल्या ट्रिपमध्ये आपले ठिकाण भरपूर आहेत, तर त्यामधले हे एक ठिकाण आहे siddheshwar temple, हे माचणूरमध्ये असणारं महादेवाचं प्राचीनकालीन मंदिर. तर आज आपण पहाटेचं 5:30 ते 5:45 दरम्यानचं हे व्हिडिओ आहे. तर या ठिकाणी आपण येऊन महादेवाचं दर्शन घेतलं आणि इथून आम्ही पुढे मार्गस्थ झालो ते म्हणजे तुळजाभवानी तुळजापूर या ठिकाणी. तर त्यापूर्वी आपण या ठिकाणाची माहिती देतो तुम्हाला. हा मेन प्रवेशद्वार आहे सिद्धेश्वर मंदिराचा. इथून आतमध्ये गेल्यानंतर ना खूपच मस्त असे वातावरण आहे आणि समोरच तुम्हाला या ठिकाणी मंदिराचा आतील भाग दिसत आहे सर्व. हे मंदिर कोल्हापूरपासून सुमारे 200 किलोमीटर अंतरावरती तुम्हाला भेटणार आहे. तसेच सोलापूरपासून तुम्हाला हे 50 किलोमीटर अंतरावर व पंढरपूरपासून तुम्हाला 30 ते 35 किलोमीटर अंतरावरती हे मंदिर भेटणार आहे. खूपच सुंदर असे मंदिर आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे आहे मंदिर. हे मंदिर जे आहे हे भीमा नदीच्या काठावर बसलेलं आहे आणि आता आपण सकाळचं मॉर्निंगचं आलेलं आहे या ठिकाणी. आणि आता उन्हाळा असल्यामुळं या ठिकाणी नदी पात्रामध्ये जे आहे ते आपण खाली जाणारच आहे. तर त्यापूर्वी आपण या ठिकाणी महादेवाचे दर्शन घेऊ आणि त्यानंतर आपण इथून खाली नदीपात्रामध्ये जाणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आलेले सकाळचे पूजा करण्यासाठी पुजारी हे भारत चौगले. तर यांच्याकडून तुम्हाला आपण या ठिकाणाची थोडीफार एक्स्ट्रा जी माहिती आहे ती माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओच्या खालीच तुम्हाला सबस्क्राईब हा बटन दिसत असेल तर तो सबस्क्राईब बटन दाबून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन टच करून आपले नोटिफिकेशन ऑन करा.
ही हेमाडपंथी मंदिर आहे, पुरातन काळामध्ये आहे.
हां.
आणि राजे संस्थांनी त्यावेळेला आजे पणजे आमचे सांगतात, ही म्हणजे इतिहास इथला कसा आहे, असं लिखित काही नाही.
हम्म. हा.
ही स्वयंभू मूर्ती आहे. आतमध्ये फार लांबचे लोक येतात आणि नवसाला पावतात देव.
देव, हा.
लिंगायत लोकांचा देव आहे जागृत, त्यांचं घरचे देव आहेत.
हम्म, हम्म.
लिंगायत लोक जास्त आहेत.
होय.
आणि पुजारी ही गुरु समाज पुजारी आहे.
हा.
आठवड्याला पुजारी बदलतात. पुजारीचे 100 रुपये दर आहे.
हम्म.
आणि पुरातन म्हणजे पुरातन काळामधलं मंदिर आहे, असं म्हणजे लेखी विखित काही नाही.
काय नाही, पुरातन काळात.
त्यावेळेला हिंदूंचं राज्य होतं, त्यावेळेला कारागिरी मूर्त्या वगैरे हिंदूंची देवस्थान होती.
हां. हां.
हम्म.
ज्यावेळेला मुस्लिमांचं राज्य आलं त्यावेळेला हिंदूंची जी काही मूर्त्या नासधूस मंदिरं होती ते नासधूस करत होते.
हा.
त्यावेळेला तिथं नासधूस करून त्यांची मशीद बांधत होते.
हां.
औरंगाबादचा एक किल्ला आहे, काही कितीतरी दिवस येते त्यांचा मुक्काम होता.
हां.
हे एक जागृत देवस्थान असल्यामुळे
हम्म, हम्म. या ठिकाणी इथं मुक्काम होता.
एक बाबा आपलंच करण्यासाठी त्यांनी ते हे केलं होतं, आपलं मंदिर मशीद मंदिर बांधून मशीद
हम्म.
हा, मस्जिद बांधायची.
बांधा. त्यांना ते अपेक्षा आहे.
हा.
हिंदू धर्मामध्ये पशुहत्या करणे, मांस वगैरे हे तुच्छ लेखत होते.
तेच. हम्म.
मुस्लिमांमध्ये ते चालूच होतं.
हम्म.
त्याच्यामुळं आपलंच करण्यासाठी ते गाईचं मांस वगैरे कापून नैवेद्य आणून हे पाठवण्याचा प्रयत्न करतो.
हा. बाटवण्याचा हा. कंटिन्यू.
त्यावेळेला इशीच्या आत आल्यानंतर मांसाचे जे काही तुकडे आणलेले असतात
हम्म.
हम्म.
ताटामध्ये, त्यावेळेला ती इशीच्या आत आल्यानंतर ती पाऊल वळले की ते मांसाचे फुलं व्हायचे.
हा हा. मांसा काय बी आणलं त्याचं फुलं व्हायचे.
जे काही मांस आणलेलं आहे त्याची लाल फुलं व्हायची.
हा.
असा त्यांना एक दैवी शक्ती चमत्कार घडून आला की त्यापासून त्या काळापासून त्या गावाचं नाव मासनूर.
चमत्कार घडवून आणला. हम्म. हा.
मासुंदरा.
आता आपण मासनूर म्हणतो, पहिलं रेकॉर्डाला काय मासनूर, मासनूर सिद्धराय असं देवस्थानचं नाव आहे.
हा. मासनूर. हा. हम्म. मासनूर सिद्धराय म्हणून देवस्थानचं. हा.
हा, म्हणजे कसं आहे की मांसाची फुलं झाली, मासनूर म्हणजे मांसाचं फुल झाल्यामुळं मासनूर असं बादशाच्या काळामध्ये यात्रा महाशिवरात्रीला यात्रा असते, 5 दिवस यात्रा असते, गर्दी असते.
हा हा. त्यावेळी हा. हम्म.
श्रावण महिना एक भरपूर असतो, एक महिनाभर चालतोय.
श्रावण.
आणि त्यावेळेला बादशाने शरणागती पत्करली की बाबा माझे एक चंद्र सूर्य जोपर्यंत आहे तोपर्यंत माझे एक माझं नाव निघावं म्हणून वर्षाकाठी त्यांनी श्रावण महिन्यात एक त्यांचं अनुष्ठान असतं,
हम्म. हम्म.
पाचशे.
एक महिनाभर. हा, त्यांची जी काही संस्था आहे कुठं त्या संस्थेचे पैसे अजून तहसीलदारमध्ये येतात 480 रुपये
हम्म. हम्म.
हम्म.
त्या काळचे, बादशाच्या काळचे, ते अजून चालू आहे.
हा.
त्याचे एक तासभर अनुष्ठान त्यांच्या नावाने चालतं.
तेवढंच चालवायचं त्यावेळेला जे मंजूर झालेलं तेवढाच आकडा येतो.
हम्म.
तर मित्रांनो, पुजारी भारत चौगुले यांनी आपल्याला या ठिकाणाची भरपूर अशी माहिती दिलेली आहे. तर सर्वात पहिले आपण त्यांचे आभारी आहोत की त्यांच्याकडून आपल्याला या ठिकाणाची भरपूर माहिती मिळाली. तेथीलच मंदिराच्या आतील थोडासा भाग तुम्हाला आपण दाखवतो आहे. तर सर्वात पहिले आपण या ठिकाणी गणपती बाप्पांचे दर्शन घेतो आहे आणि इथूनच लेफ्ट साईडला तुम्हाला महादेवाचे मंदिर आतमध्ये दिसणार आहे. प्राचीनकालीन मंदिर असल्यामुळे खूपच सुंदर असे दगडी बांधकाम आहे या मंदिराचे. बघू शकताय तुम्ही मित्रांनो समोर. आणि आतमध्ये महादेवाची पिंडी तुम्हाला दिसत आहे. आणि सुंदर असे मंदिर आहे मित्रांनो, प्राचीनकालीन mahadev mandir. समोरच आपल्याला नंदीचे दर्शन झालेले आहे. तर चला मित्रांनो, इथून आपण आता नदीपात्रामध्ये जात आहे खाली. इथूनच तुम्हाला खाली दिसत असेल, इथून खाली उतरून आपण नदीपात्रामध्ये जाऊ शकतो इथून. पण सध्या उन्हाळ्याचा सीझन असल्यामुळे या ठिकाणीच जी भीमा रिव्हर आहे, भीमा नदी आहे, तर नदीच्या काठेवर असणारे हे मंदिर आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, उन्हाळ्याच्या कडक उन्हाळ्यामुळे या ठिकाणी तुम्हाला पूर्णपणे नदी सुकून गेलेली दिसत आहे मित्रांनो. तर चला मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबवणार आहे. आजच्या छोट्याशा व्हिडिओमधून आपण तुम्हाला खूप सारी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आहे व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.